सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. त्या सर्व सन्माननीय संचालक मंडळाचं देखील मनपूर्वक स्वागत या निमित्ताने केलं जात आहे. जय ज्योती. याची देही याची डोळा पाहिला आनंदाचा सोहळा. खऱ्या अर्थानं शिक्षणाच्या जनक राहिलेल्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज जन्मदिन आणि याच दिनाचा औचित्य साधून आणि खऱ्या अर्थानं पूर्णाकृती असा पुतळा अनावरण करत असताना अभिमान वाटतो तुम्हा आम्हा सर्व खेड तालुक्यातील सर्व वासियांना आणि खऱ्या अर्थानं चाकण वासियांना. पुतळ्याचं अनावरण झालं आणि आज पुन्हा एकदा आपल्या देशाचे लोकनेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि यासाठी ट्रस्टच्या माध्यमातून निमंत्रण दिलं गेलं ते महात्मा ज्योतिबा फुले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ट्रस्ट चाकण व सर्व संचालक मंडळ, सन्माननीय विनायकराव घुमटकर अध्यक्ष, मान्य खजिनदार राम महादू गोरे, श्री गणेश दळवी सह खजिनदार कार्याध्यक्ष सावता महाराज प्रतिष्ठान परिषद, त्याचबरोबर कार्याध्यक्ष तुकाराम शेठ कानगे, सचिव सन्मान्य अनिकेतजी केदारी, आर्किटेक्ट सुहासजी गोरे यांच्या निमंत्रणातून आपण सर्व मंडळी आलात. आपलं सर्वांचं पुन्हा एक बार स्वागत करतो. आणि यानंतर सर्व मान्यवर सर्व उपस्थित जनसमुदायाला विनंती राहील, आपण पलीकडच्या बाजूने ज्या ठिकाणी तरकारी गेट आहे, तरकारीचं जे दालन आहे त्या ठिकाणाहून आपण जायचं, या ठिकाणी कुणी येऊ नका, सर्वांना विनंती राहील.
लाईव्ह सुरू करा बरं का. लाईव्ह सुरू करा, लाईव्ह सुरू करा.
कृपया पाठीमागच्या बाजूला उभ्या असणाऱ्या सर्वांना विनंती, जिथे खुर्च्या मिळतील तिथे बसा. कृपा करून महिलांसाठी आरक्षित व्यवस्था ठेवा. महिलांच्या बाजूला पुरुष बसू नका. पाठीमागे बसला तर हरकत नाही, कृपया पाठीमागे बसा. महिला भगिनीला विनंती, आपण आपल्या कक्षेमध्ये बसावं.
सन्माननीय माजी आमदार आदरणीय प्रकाशजी गजभिया साहेबांचं आगमन झालेलं आहे. आदरणीय साहेबांचं मनपूर्वक स्वागत केलं जात आहे.
पंचायत समिती खेडचे माजी उपसभापती मान्य सतीशराव राक्षे यांच्या ठिकाणी आगमन झालंय. मान्यवरांचं स्वागत.
सह्याद्री अकॅडमीतील सर्व संयोजक मंडळी उपस्थित आहेत. आजच्या या शुभ सोहळ्याच्या निमित्ताने सन्माननीय माजी आमदार सूर्यकांतजी पलांडे साहेब यांच्या या ठिकाणी व्यासपीठावर आगमन होत आहे. मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, विनंती करतो आपण विराजमान व्हावं.
सन्माननीय
युवा व्याख्याते माननीय अमरजी हजारे यांच्या या ठिकाणी आगमन होत आहे. मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सन्माननीय दिलीपरावजी ढमढेरे, जुन्नर तालुक्याचे माजी आमदार यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. मनापासून स्वागत केलं जात आहे. खेड तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख माननीय रामदास आबा धनवटे यांच्या ठिकाणी आगमन झालंय. मी त्यांचं स्वागत करतो.
आणि या ठिकाणी सन्माननीय आजच्या.